नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज डॉक्टरीनबाईंनी गाजराचा हलवा केला आहे. डॉक्टरीनबाई म्हटलं तर माझी सून डॉक्टर कोमल बोराडे. नक्कीच तुम्ही हा हलवा तुमच्याशी शेअर केलेला आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून पाठवणार आहे, तुम्ही वाचा आणि करा, कारण तिने घाईघाईमध्ये बनवला आणि व्हिडिओ काढायला जमला नाही. डायबिटीस लोकांसाठी, ब्लड प्रेशरवाल्यांसाठी अगदी योग्य प्रमाणामध्ये गाजराचा हलवा आहे. साखर आणि दूध किंवा मावा न वापरता केलेला गाजराचा हलवा नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हलवा शेअर करा, त्यांनाही आवडेल. आणि आमचं क्लिनिक आहे त्यालाही भेट द्या, तुमचं आजारावरती निदान होईल.